हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः या ठिकाणी वंदन करतो. गेली चव्वेचाळीस वर्ष शिवनेरी स्मारक समितीच्या वतीनं अत्यंत आनंदाच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये शिवजयंती फाल्गुन वद्य तृतीया या दिवशी साजरी होत असते. याही वर्षी फाल्गुन वद्य तृतीयेला शिवजयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी पार पडणार आहे. या उत्सवाच्या निमित्तानं आपणास प्रमुख पाहुणे जे आहेत ते राजे शिवछत्रपती यांचे वंशज आमदार शिवेंद्रराजे भोसले हे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे आरमार प्रमुख छत्रपतींच्या काळातील माननीय कान्होजी आंग्रे यांचे वंशज श्री रघुराजे आंग्रे सारखेल हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या दमू प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आणि शिवनेरी स्मारक समितीचे अध्यक्ष माननीय हेमंतरावजी माव मावळे यांच्या उपस्थितीत हा उत्सव मोठ्या आनंदानं साजरा होणार आहे. जुन्नर शहर असेल, तालुका असेल, महाराष्ट्र असेल, पुणे जिल्हा असेल, अखंड भारतभर ही शिवजयंती अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरी व्हावी हा यामागचा उद्देश आहे. तिथीनुसार शिवजयंती का साजरी करावी याचा उल्लेख माननीय शिवनेरी स्मारक समितीचे रमेशजी करपे यांनी या ठिकाणी दिलेलाच आहे. ही शिवजयंती साजरी होत असताना सकाळी सात वाजता शिवाई मातेस अभिषेक होणार आहे. आठ ते नऊ ही पालखी सोहळा या ठिकाणी होणार असून बरोबर नऊ वाजता या ठिकाणी जन्मोत्सव शिवजन्मस्थळी होणार आहे. त्यानंतर नऊ द- बरोबर दहा वाजता ध्वजारोहण होणार आहे. ध्वजारोहण झालं की या ठिकाणी शिवछत्रपतीकालीन शाहीर मावळे यांचा या ठिकाणी कार्यक्रम होऊन शाहिरी गीतं या ठिकाणी सादर केले जाणार आहे. शाहिरी गीतं झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक धर्मसभेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या धर्मसभेमध्ये आपणाला प्रमुख पाहुण्यांचंही मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण दरवर्षी राजमाता जिजाऊ पुरस्कार देत असतो.
ज्या आपल्या भागामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा अत्यंत चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये काम करणाऱ्या महिलांना आपण राजमाता जिजाऊ पुरस्कार देत असतो. यावर्षी चार महिलांची निवड या ठिकाणी शिवनेरी स्मारक समितीच्या वतीनं या ठिकाणी केलेली आहे. तर त्या महिलांना सुद्धा राजमाता जिजाऊ पुरस्कार हा गडावर शिवकुंजावर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे सत्तावीस तारखेला गड प्रदक्षिणा आणि वेशभूषा असा कार्यक्रम या ठिकाणी आहे. जुन्नर शहरातील सर्वांनाच किंवा तालुक्यातील सर्वांनाच विनंती आहे की त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण सहभागी व्हावं. सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेच्या वतीनं या ठिकाणी दीपोत्सव आणि हस्ताक्षर स्पर्धा पंचवीस वळी शिवछत्रपतींवर अशा पद्धतीचे एक हस्ताक्षर स्पर्धा हा नवीन उपक्रम सह्याद्री गिरिभ्रमण संस्था आणि शिवनेरी स्मारक समितीच्या वतीनं सुरू करण्यात आलेला आहे. ते सव्वीस तारखेपर्यंत आपण स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये त्या ठिकाणी आपण द्यायचं आहे. त्याचप्रमाणे जुन्नर शहरामध्ये ग गड बनवा किल्ले बनवा अशा स्पर्धा झाल्या होत्या. त्या स्पर्धांचं आणि आत्ताच सांगितलेल्या सर्व स्पर्धांचं बक्षीस वितरणही शिवकुंजावर होणार आहे. तमाम महाराष्ट्रातील भारतातील सर्वांना मी विनंती करणार आहे की आपण सर्वच हिंदू बांधवांनी सर्वांनीच छत्रपतींच्या शिवभक्तांनी गडावर येऊन आपल्या माथ्याला इथली माती लावावी आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उत्सव अखंड महाराष्ट्रभर भारतभर साजरा करावा, एवढंच या ठिकाणी सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.